श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर प्रशालेत शिक्षण सप्ताह आनंदाने साजरा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीत महाराष्ट्र शासनातर्फे शिक्षण सप्ताह निर्धारित करण्यात आला होता. त्यानुसार सिद्धेश्वर प्रशालेत 7 दिवस मोठ्या उत्साहात विविध उपक्रम राबविण्यात आले. सप्ताहातील पहिल्या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस हा उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी अध्ययन अध्यापनास उपयुक्त अशा शैक्षणिक साहित्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले आणि त्यांचे उद्घाटन श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे सदस्य माननीय श्री भीमाशंकर पटणे अप्पा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रदर्शनात मराठी, इंग्रजी, गणित व विज्ञान या विषयाला अनुसरून भित्तिपत्रके, फ्लॅशबोर्ड, प्रतिकृती, तरंगचित्रे, हस्तलिखिते या शैक्षणिक साहित्यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे या दिवशी विद्यार्थ्यांना के यान या दृकश्राव्य शैक्षणिक साधनाच्या माध्यमातून विज्ञानातील विविध संकल्पना स्पष्ट करून सांगण्यात आल्या. सप्ताहातील दुसऱ्या दिवशी मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी गणित विषयाचे विविध शैक्षणिक साहित्य बनवून त्याची सुव्यवस्थित मांडणी केली व त्याचे स्पष्टीकरणही दिले. क्रीडा दिवस या उपक्रमादिवशी क्रीडा शपथ घेऊन उपक्रमास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी माननीय मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना विविध स्वदेशी खेळांबद्दल मार्गदर्शन केले, तसेच योगासन केल्याने आपल्या आरोग्यास होणारे फायदे याबद्दलही सविस्तर माहिती दिली. सदर दिवशी विद्यार्थ्यांना कबड्डी, खो खो, क्रिकेट यासारखे विविध मैदानी खेळ, त्याचप्रमाणे बुद्धिबळ व ल्युडो यासारखे बौद्धिक बैठे खेळ घेण्यात आले. चौथ्या दिवशी सांस्कृतिक दिवस या उपक्रमांतर्गत प्रशालेत गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी गुरुस्तवन सादर केले. त्याचप्रमाणे कथा, अभंग, पोवाडा व मनोगतातून विद्यार्थ्यांनी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य ठरलेल्या चिरंजीव यश माने या बालज्ञानेश्वराने आपल्या अभंगातून विठू माऊलींच्या नामस्मरणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. कौशल्य व डिजिटल उपक्रमाच्या माध्यमातून प्रशालेतील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या बांबू वर्क, मातकाम, स्पून स्टिक वर्क अशा विविध कौशल्यपूर्ण वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले व संगणकाच्या साहाय्याने विविध विषयांच्या PPT तयार करण्यात आले. सहाव्या दिवशी प्रशालेत इको क्लबची स्थापना करण्यात आली.
व त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी विविध प्रजातीच्या रोपांचे संकलन केले. या प्रसंगी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी वृक्षदिंडी काढून घोषवाक्यांच्या माध्यमातून जनजागृती केली. त्याचप्रमाणे एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण देखील करण्यात आले. शिक्षण सप्ताहातील शेवटचा दिवस म्हणजे समुदाय सहभाग दिवस. या उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी, एकतेची भावना व सामाजिक बंधुता वाढवण्यात प्रशालेने खारीचा वाटा उचलला. या दिवसाचे औचित्य साधून प्रशालेतील विद्यार्थ्यांना सामाजिक संस्थांच्या सहभागातून स्नेहभोजन देण्यात आले. अशा प्रकारे शिक्षण सप्ताहाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. सदर सर्व उपक्रमाच्या माध्यमातून प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री संतोष पाटील, उपमुख्याध्यापक श्री राजकुमार उंबरजे, पर्यवेक्षक श्री विनोद बिराजदार यांनी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या साहित्यांची पाहणी केली, त्यांचे कौतुक केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. वरील सर्व उपक्रमात प्रशालेतील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी आनंदाने सहभाग नोंदविला. धन्यवाद.